Sai Midas बांधकाम परवानगी प्रकरणी नगर महापालिकेची फसवणूक झाली असून कोणतीही कागदपत्रांची शहानिशा न करता व तांत्रिक छाननी न करता तसेच पैसे जमा झाल्याची खातरजमा न करता महानगरपालिकेकडून भोगवटा प्रमाणपत्र देण्याची कार्यवाही सुसंगत वाटत नाही, अशी कबुली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळात दिली आहे. sai मिडासचे पैसे जमा करून न घेता त्यांना प्रमाणपत्र देण्यात आल्याबद्दल आमदार बच्चू कडू यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नाला उत्तर देताना मुख्यमंत्री शिंदे यांनी या प्रकरणी मनपा नगर रचना विभागाच्या तत्कालीन सहाय्यक संचालकांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याची कार्यवाही सुरू केल्याचेही स्पष्ट केले आहे. कायदा बाजूला ठेवून अधिकाऱ्यांनी एका वर्षानंतर या संदर्भात सय्यद गालिब अली आणि इतरांचा अर्ज थेट निकाली काढला आणि कोणतीच कार्यवाही केली नाही, हे देखील मुख्यमंत्र्यांनी मान्य केले. आमदार बच्चू कडू यांनी सावेडी येथील sai Midas imperial tower कंपनीच्या संचालकांनी केलेल्या गैरव्यवहाराबाबत तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. त्यात उपस्थित केलेले चारही मुद्दे नगरविकास मंत्रालयाने मान्य केले असून शासन स्तरावरून कार्यवाही सुरू केली असल्याचे स्पष्टीकरण यावेळी दिले आहे. या संदर्भात माजी नगराध्यक्ष दीप चव्हाण, शहर सहकारी बँकेचे संचालक, नगरविकास मंत्रालय आणि संचालक नगर रचना विभाग यांच्याकडे तक्रार त्यांनी दिली होती. या प्रकरणात महापालिकेची चार कोटी बहात्तर लाख रुपयांची फसवणूक होत असल्याचे प्रकरण त्यांनी लावून धरले होते. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.